नमस्कार, मी स्वप्नाली होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजची रेसिपी उन्हाळी काम रेसिपी आहे. आज मी गव्हाच्या कुरडया कशा बनवतात ते सांगणार आहे. इथे मी पारंपरिक पद्धतीचा वापर करणार आहे. गहू भिजत घालण्यापासून ते आपण कुरवडी तळेपर्यंत हा व्हिडिओ बनवणार आहोत. सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. चला मग सुरुवात करूया. इथे मी दोन किलो अंदाजाने गहू घेतलेले आहेत. हे गहू घरातीलच गहू आहेत, हवं तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गहू वापरू शकता. आता या घेतलेल्या गव्हामध्ये आपल्याला पाणी घालून सुरुवातीला हे गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी गहू पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशी अशा प्रकारे आपल्याला गहू स्वच्छपणे पाण्याने धुवून घ्यायचा आहे. हा पहिलाच दिवस आहे, त्यामुळे आपला गहू लगेच भिजत नाही. हे गहू भिजायला आपल्याला चार दिवस लागतात. चार दिवस गहू भिजल्यानंतर याची कुरडई खूप छान होते. अशा प्रकारे गहू मी धुवून घेतलेला आहे. आता यातील पाणी मी काढून घेत आहे. हे पाणी आपल्याला रोज संध्याकाळी बदलायचं आहे, म्हणजे चार दिवस आपल्याला हे पाणी बदलत राहायचं आहे, धुवून घ्यायचं आणि बदलत राहायचं. पाणी बदलल्यानं गव्हाला आपल्या वास येणार नाही आणि कुरडई खूप छान होतील आणि पांढऱ्या शुभ्र होतील. या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, तुम्ही हा व्हिडिओ नीट बघा. चार दिवसानंतर आपण गहू बघणार आहोत भिजला आहे का. अशा प्रकारे आपला गव्हाचा चीक निघत आहे. आता आपण हा चीक मिक्सरमध्ये काढून घेऊयात. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेले गहू घेतलेले आहेत. आता हे भांडं झाकण लावून मिक्सरवर ठेवून देऊयात आणि यामध्ये एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कितीही घेऊ शकता. आता हा गहू अशा प्रकारे मिक्सरमधून मी फिरवून घेतलेला आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे, नाहीतर आपल्याला मिक्सर थोडा वेळच फिरवायचा आहे. अशा पद्धतीने मी गव्हाचा पूर्ण चीक काढून घेतलेला आहे. हाताने एकदा पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आणि त्यातील ज्या गव्हाच्या साली असतात त्या भिजलेल्या आपल्याला बाजूला काढायचा आहे आणि चीक वेगळा करायचा आहे. आपल्याला असाच थोडा थोडा करून चीक गव्हाच्या सालींपासून वेगळा करून घ्यायचा आहे. आपल्याला हा चीक गाळणीने गाळून घ्यायचा आहे, त्यामुळे कुरडई पांढऱ्या शुभ्र होतील आणि दिसतानाही खूप छान दिसतील. अशा पद्धतीने मी चाळणीच्या साहाय्याने चीक मी गाळून घेतलेला आहे आणि गव्हाच्या साली बाजूला वेगळ्या केलेल्या आहेत. थोडा मी पाणी ओतत आहे, त्याच्यामुळे आपल्या गव्हाच्या साली पटकन वेगळ्या होत आहेत आणि चीक पटकन वेगळा होतो. अशा पद्धतीने मी गव्हाच्या सालींपासून चीक पूर्णपणे वेगळा केलेला आहे. वेगळा केला आहे तरी हा चीक आपल्याला दोन ते तीन वेळा बारीक चाळणीतून गाळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे एखाद दुसरी जर गव्हाची साल या चिकामध्ये गेली असेल तर ती चाळणीमधून बाजूला काढता येईल. अशाच पद्धतीने मी दोन ते तीन वेळा हा गहू गाळून घेणार आहे.
तुम्ही बघा, अशा प्रकारे मी गहू गाळून घेतलेला आहे. मी आणखी एकदा हा तयार झालेला चीक चाळणीमधून गाळून घेणार आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण चीक चाळणीमधून गाळून घेतलेला आहे. चीक बनवताना जर अशा प्रकारे गाळून घेतला तर कुरडई पांढरी शुभ्र होते आणि फुलतानाही छान फुलते. आता आपला चीक पूर्णपणे तयार झालेला आहे आणि गव्हाच्या सालीही वेगळ्या झालेल्या आहेत. हा तयार झालेला चीक आपल्याला रात्रभर असा झाकून ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्यातील पूर्ण वरती आलेलं पाणी काढून द्यायचं आहे आणि तळाचा घट्टसर भाग आपल्याला कुरडईसाठी घ्यायचा आहे. अशा प्रकारे घट्टसर भाग बघा, चमच्याच्या साहाय्याने मी तो मोकळा करत आहे, तो आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. यातलं जे पाणी वे गव्हाच्या चिकापासून जे वेगळं पाणी होतं ते मी काढून बाजूला घेतलेलं आहे आणि चीक बाजूला घेतलेला आहे. आता हा चीक आपल्याला एकसारखा हलवून घ्यायचा आहे. गव्हाचा चीक असा जाडसर खपली होऊन तो खाली तळाला घट्ट होऊन बसतो. अशा पद्धतीने मी चीक पूर्णपणे पातळ करून घेतलेला आहे. आता हा चीक आपल्याला एका तांब्याच्या साहाय्याने मापून घ्यायचा आहे. गव्हाची कुरडई बनवताना जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर गव्हाचा चीक कुरडई बिघडू शकते, त्यामुळे आपल्याला चीक मोजूनच घ्यायचा आहे. इथे मी एक मोठा तांब्या घेतलेला आहे चीक मोजण्यासाठी. हा चीक मी या तांब्याच्या साहाय्याने मोजून घेणार आहे. एका दुसऱ्या पातेल्यामध्ये मी हा तांब्या ठेवून दिलेला आहे आणि हा चीक मी या मोठ्या तांब्यामध्ये ओतून घेणार आहे. अशा पद्धतीने मी चीक मापून घेणार आहे. चीक मापून आपल्याला यासाठी घ्यायचे, कुरडई आपल्याला परफेक्टच बनवायची आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स पूर्णपणे समजतील. अशा पद्धतीने मी दुसऱ्या एका डब्यामध्ये हा चीक घालून घेतलेला आहे. आता याच तांब्यामध्ये राहिलेला चीकही आपल्याला मोजून घ्यायचा आहे. हाही चीक आपण या मोठ्या तांब्यामधून मापून घेऊयात. अशा पद्धतीने मी चीक पूर्णपणे मापून घेतलेला आहे. इथे मोठा एक तांब्या आणि दुसरा तांब्या अर्धा चीक आपला निघालेला आहे. हा दोन किलो गव्हाचा चीक आहे. आपल्याला जेवढा चीक निघालेला आहे तेवढाच आपल्याला पाणीही शिजवण्यासाठी लागणार आहे. अशा पद्धतीने मी डब्यात काढून घेतलेला आहे चीक. आता याच आपण ज्या तांब्याने चीक मापला आहे त्याच तांब्याने पाणीही मापून घेऊयात.
एक तांब्या आणि आणखी पुन्हा आपल्याला अर्धा तांब्या यामध्ये ॲड करायचा आहे. अशा पद्धतीने मी चिका एवढंच पाणीही पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे पातेलं आपल्याला गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मी गॅस मोठाच केलेला आहे, म्हणजे पाण्याला पटकन उकळी येईल. तुमच्या लक्षात आलंच असेल की इथे जेवढा चीक आहे आपल्याला तेवढंच पाणी वापरायचे आहे, ना कमी ना जास्त, तेवढंच पाणी वापरायचं आहे. आता आपलं पाणी गरम झालेलं आहे. गरम झालेल्या पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ टाकल्यानंतर पाण्याला उकळी येऊन द्यायचे, त्याशिवाय चीक घालू नका, नाहीतर ग-, गुठळ्या होतील. या पाण्यामध्ये हवं तर तुम्ही खसखसही वापरू शकता. इथे माझ्यापाशी नाही आहे, त्यामुळे मी फक्त मीठ वापरलेलं आहे. खसखसीमुळे आपली कुरडई चवीला खूप छान लागते आणि तेलही कमी पिते. आता पाणी गरम झालेलं आहे. हा चीक मी पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने एकसारखा हलवून घेते, कारण की चीक हा तळाला घट्ट होऊन बसतो, तो आपल्याला एकसारखा मोकळा करून घ्यायचा आहे. पाणी गरम झालेलं आहे. आता आपण गरम झालेल्या पाण्यामध्ये हळूहळू हा चीक सोडणार आहोत. चीक सोडताना तुम्ही, अ, फिरक्याचा वापर करू शकता, नाहीतर लाटण्याचा वापर केला तरी चालेल. मी फिरक्याचा वापर करत आहे. अशा पद्धतीने गॅस ब-, बारीक करून हा चीक आपल्याला पाण्यामध्ये हळूहळू सोडून द्यायचा आहे. हा चीक सोडताना कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचा आहे, नाहीतर त्यामध्ये गाठी होतील. पूर्णपणे हा चीक मी सोडून दिलेला आहे आणि आपल्याला सतत हा चीक हलवत राहायचा आहे. दिसताना हा जरी पातळ दिसत असला, जसा जसा गरम होईल तसा तसा हा चीक अगदी घट्टसर होतो. आता गॅस मी मोठा करून हा चीक एकसारखा हलवून घेत आहे. आपल्याला हा चीक घट्ट होईपर्यंत असाच हलवून घ्यायचा आहे. अजून हा थंड आहे त्यामुळे असं दिसत आहे. जसा जसा गरम होईल तसा तो घट्ट व्हायला सुरुवात होईल. हा घट्ट होई होईपर्यंत आपल्याला हा चीक असाच हलवत राहायचा आहे, नाहीतर आपल्याला यामध्ये गुठळ्या झालेल्या दिसतील. आपल्याला गुठळ्या अजिबात होऊन द्यायच्या नाही आहेत, त्यासाठी फिरक्याच्या साहाय्याने आपल्याला कंटिन्यू अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. तुम्ही ही प्रोसेस पूर्ण बघा. हळूहळू आता चीक घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. चीक घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आपल्याला सारखा हलवला पाहिजे, नाहीतर त्यामध्ये गाठी होतील. अशा पद्धतीने गव्हाचा चीक घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला सतत हलवत राहायचं आहे.
सतत हलवलं तर यामध्ये गाठी होणार नाहीत. तुम्ही बघा, अशा पद्धतीने चीक आपला घट्टसर तयार झालेला आहे. सतत हलवल्यामुळे यामध्ये गाठी अजिबात तयार झालेल्या नाही आहेत आणि परफेक्ट पाणी झालेलं आहे. पाणी मोजून घातल्यामुळे हा चीक तयार झालेला नाही आहे. अजून आपल्याला हा चीक तयार व्हायला थोडा वेळ लागणार आहे. हलवल्यामुळे गाठी अजिबात झालेल्या नाही आहेत. तुम्ही बघा, मी एकसारखं अजून हलवत आहे एकसारखं पीठ होण्यासाठी. आणि पीठ आपल्याला आता हे अर्धा तास मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. ही गव्हाची कुरडई चवीला खूप छान लागते आणि तेलात टाकल्या टाकल्या डबल आकारामध्ये फुलते. आजकाल गव्हाची कुरडई वेगवेगळ्या प्रकारांमध्ये बनवली जाते. माणसांना खूप कंटाळा येतो गव्हाची कुरडई बनवायला, पण जी पारंपरिक पद्धत आहे तीच खरी पद्धत आहे. आणि गव्हाच्या कुरडया अशा पद्धतीने केल्या तर या कुरडयांना दोन ते तीन वर्ष काहीही होत नाही. आता हा चीक आपल्याला असाच झाकून ठेवून अर्धा तास शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून हा हलवतही राहायचा आहे, नाहीतर खालून चीक आपला पातेल्याला लागेल. आपल्याला हा चीक लागून द्यायचा नाही आहे. आपल्याला मधून मधून अधून अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे. गव्हाचा चीक खूप असा पांढरा शुभ्र दिसत आहे आणि छान झालेला आहे. आपल्याला हा चीक एकसारखा शिजवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपण हे पीठ एकसारखं वरखाली करून घेत आहोत. अशा पद्धतीने मी उलथण्याच्या साहाय्याने चीक एकसारखा मिक्स करून घेतलेला आहे आणि जो कडेला राहिलेला भागही शिजण्यासाठी या पिठामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. हा चीक आपल्याला पाच पाच मिनिटांनी सतत हलवत राहायचा आहे, म्हणजे तो एकसारखा शिजला जाईल, नाहीतर एका बाजूला पीठ शिजलं जातं आणि दुसऱ्या बाजूला पीठ कच्चंच राहतं. यानं कुरडईचा चुरा पटकन होतो. पीठ चांगलं शिजलं तर आपली कुरडई जशी आपण घालतो सुकल्यानंतरही तशाच आकारामध्ये राहते. आकारामध्ये राहते म्हणजे दोन वर्ष ती कुरडई अजिबात तुटत नाही. त्यामुळे आपल्याला पीठ एकसारखं शिजवून घ्यायचं आहे.
साधारण वीस मिनिट मिनिटांनंतर हा चीक असा दिसतो. याला चकाकी यायला सुरुवात झालेली आहे. पिठाला चकाकी यायला सुरुवात झाली की आपलं पीठ शिजत आहे असं समजावं. आता मी हे पीठ एकसारखं हलवून झाकण ठेवून अजून दहा मिनिट असं शिजवून देणार आहे. आजकाल घाई गडबडीच्या युगामध्ये गव्हाची कुरडई कुठेतरी लपत चाललेली आहे. माणसांना पटकन होणाऱ्या पदार्थ आवडायला सुरुवात झालेली आहे. बाजारामध्ये कोणते ना कोणते पदार्थ अवेलेबल असतातच, त्यामुळे अशा प्रकारचे पदार्थ बनवण्यात खूप वेळ लागतो. त्यामुळे कोण सहजासहजी बनवायला मागत नाही. आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये ज्यांना खरोखर गव्हाची कुरडई घरच्या घरी बनवायची आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच फायदेशीर आहे. या व्हिडिओमध्ये आपण गहू भिजत घालण्यापासून पूर्ण कुरडई तळून दाखवण्यापर्यंत दाखवलेला आहे. आता आपला गव्हाच्या कुरडईचा चीक पूर्णपणे शिजून तयार झालेला आहे. हा कसा ओळखायचा, तर आपला हात पाण्यामध्ये ओला करून या चिकावरती अशा पद्धतीने दाबून बघायचा. आप हा चीक जर आपल्या हाताला चिकटला नाही तर समजायचं आपलं गव्हाचं पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे. या तयार झालेल्या कुरडईच्या चिकाला जेव्हा चकाकी येते अशी, त्यावेळेस समजायचं की पीठ आपलं कुरडई घालण्यासाठी तयार झालेलं आहे आणि परफेक्ट शिजलेलं आहे. आता शेवग्याच्या साहाय्याने मी याची तुम्हाला कुरडई करून दाखवते. अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हा चीक आपल्याला याच्यामध्ये भरून ठेवायचा आहे आणि पीठ आपल्याला लगेच झाकून ठेवायचं आहे, नाहीतर काय होईल, हवेने हे पीठ लगेच थंड होईल आणि चीक कुरडई घालताना जाचतो. त्यासाठी पीठ आपल्याला सतत झाकून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्या कुरडया छान अशा तयार झालेल्या आहेत आणि शेवगा भरताना आपण अशा पद्धतीने भरणार आहोत. या व्हिडिओमध्ये गहू भिजत घालण्यापासून कुरडई तळेपर्यंत हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तुम्ही बघा किती छान अशी याची कुरडई बनत आहे. पीठ आपलं छान शिजलेलं आहे, त्यामुळे पांढरी शुभ्र अशी कुरडई झालेली आहे आणि त्याचे वेलही छान पडत आहेत. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या चिकाच्या कुरडया घालून घेते. ही कुरडई खाताना खूप चवीला लागते आणि पुरणपोळीबरोबर ही कुरडई अधिकच छान लागते. आपण रोजच्या जेवणामध्ये पण या कुरडईचा वापर करू शकता. अशा पद्धतीने जर कुरडई बनवली तर कमी तेलही लागतं आणि चवीलाही खूप छान लागते.
कुरडई सुरुवातीपासून शेवटच्या कुरडईपर्यंत अजिबात पीठ जाचलेलं नाही आहे. इथे पाण्याचं आपण प्रमाण बरोबर मोजून घेतलं होतं, त्यामुळे कुरडई खूप छान तयार झालेल्या आहेत. सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपलं पीठ गरमच राहिलं होतं आणि चांगल्या प्रकारे कुरडया घालायला येत होत्या. त्या अजिबात कुठेही जाचल्या नाहीत शेवटच्या शेवग्यापर्यंतही. अशा पद्धतीने गव्हाच्या कुरडया करून तयार झालेल्या आहेत. आता या कुरडया आपल्याला दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत आणि या वाळल्यानंतर दोन वर्ष आपण हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता. दोन वर्ष दोन ते तीन वर्ष या कुरडईला काहीसुद्धा होणार नाही. तुम्ही बघा, ही कुरडई मी हातामध्ये उचलून तुम्हाला दाखवत आहे, म्हणजे किती छान बनलेली आहे तुम्ही बघा. आता ही कुरडई अशीच सुकण्यासाठी ठेवून देऊयात. आपली गव्हाची कुरडई आता तळण्यासाठी तयार झालेली आहे. पांढरी शुभ्रही दिसत आहे. तेलात टाकल्यानंतर ही डबल आकारामध्ये फुलून येणार आहे. तेल फक्त आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे, म्हणजे कुरवडी अधिकच फुलून येते. अशा पद्धतीने आपली गव्हाची कुरडई तयार झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती दाखवली होती. गहू भिजत घालण्यापासून कुरडई तळेपर्यंत दाखवलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.